स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेस पक्षाकडे साठ वर्ष सलग सत्ता होती. मात्र या काळात जेवढा विकास काँग्रेसला करता आला असता तेवढा त्यांनी केला नाही. मात्र मोदी सरकारच्या काळात दहा वर्षात प्रचंड विकास झाला. आता देशाला पुन्हा अधोगतीच्या मार्गावर नेण्यासाठी काँग्रेस व त्यांचे मित्र पक्षाचे अंगात सोंग आणून तुमच्याकडे पुढे लोटांगण घालण्याचा प्रयत्न करतील, अशांना बाजूला ठेवा, असं मत महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांनी कार्वे येथील सभेत केलं. यावेळी कृष्णा कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश भोसले, भाजपाचे जिल्हा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले, माजी आमदार आनंदराव पाटील, कराडचे उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव, कृष्णा कारखान्याचे उपाध्यक्ष जगदीश जगताप, संचालक निवासराव थोरात, बाजीराव निकम, वसंतराव शिंदे, दत्तात्रय देसाई, विजय जगताप, दयानंद पाटील, पैलवान धनाजी पाटील, भाजप युवक आघाडीचे राज्य उपाध्यक्ष संग्राम बर्गे, संपतराव थोरात, बाळासाहेब पाटील, सर्जेराव कुंभार, प्रवीण थोरात आदींची उपस्थिती होती.